एक काळ असा होता की टरबूज कापून ते लाल किंवा गोड निघाले की संपूर्ण घर आनंदी व्हायचं. पण आता हा आनंदाचे रूप टेन्शननं घेतलेलं आहे, कारण हल्ली टरबूज केमिकल टाकून लाल किंवा गोड केले जातात. कारण प्रत्येक कलिंगडच गोड निघतं. कलिंगड हे रसाळ, ताजे आणि चवदार फळ ज्याची बहुतेक लोक उन्हाळा सुरू होताच वाट पाहत असतात. परंतु आता काळजी देखील वाढते. आपण विकत आणलेलं कलिंगड हे ओरिजिनल आहे का, ते इंजेक्शननं पिकवलेलं आहे का, हे कसं जाणून घ्यायचं त्याच्या सोप्या पद्धती आपण पाहणार आहोत. तर सर्वात आधी कलिंगड तुम्ही आणल्यानंतर ज्या कलिंगडाचा बघा काही भाग असा थोडासा पांढरा त्याला चट्टा असतो, म्हणजे तुम्ही कोणतंही कलिंगड आणलं तर कलिंगड हे फळ मोठं आणि वजनदार असल्याने ते एकाच ठिकाणी जास्त वेळ राहिल्याने अशा प्रकारे त्याला मोठा असा एक रंग वेगळा येतो. त्यावेळेस ओळखायचं की आपलं हे कलिंगड जे आहे तर ते ओरिजिनल आहे. कारण की जेव्हा कमी वेळेतच कलिंगड मोठं झाल्यानंतर ते लवकरच म्हणजे जे परिपक्व होण्याच्या अगोदरच त्याला इंजेक्शन देऊन परिपक्व केलं जातं व ते गोड बनवलं जातं, लाल बनवलं जातं. त्यावेळेस त्या कलिंगडचा काही भाग असा पांढरट नसतो. ज्यावेळेस हे कलिंगड नॅचरलरित्या, नैसर्गिकरित्या ते पिकलं जातं त्यावेळी कलिंगड हे भरपूर वेळ एकाच ठिकाणी असतं, त्यामुळे त्याला अशा प्रकारे एक पांढरा चट्टा पडतो. त्यानंतरची दुसरी टिप्स म्हणजे कलिंगड तुम्ही घेतल्यानंतर त्याचा जो देठ असतो तर तो देठ जो आहे तर तो हिरवा नसावा. देठ हा सुकलेला असला की समजायचं कलिंगड हे जे आहे तर ते नैसर्गिकरित्या, नॅचरलरित्या पिकवलेलं आहे. कलिंगडाचा देठ जर ओला असेल तर समजायचं की आपलं कलिंगड जे आहे तर ते बघा ओल्या कलिंगडलाच म्हणजे ओल्या देठाच्या कलिंगडला म्हणजे वेळेच्या अगोदरच त्याला इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर इंजेक्शनाचे तुम्हाला जर डाग वगैरे तर या कलिंगडावर दिसणारच नाहीत, कारण की हे जे कलिंगड आहे त्यामध्ये खूप छोट्या सुईने इंजेक्शन केलं जातं, त्यामुळे आपल्याला ते दिसत नाही. या व्यतिरिक्त आपण कलिंगड जेव्हा खरेदी करून आणू तर त्यावरती एक पांढरी पावडर जर आपल्याला दिसली तर आपण ते धूळ समजायची नाही, तर ते एक प्रकारचं केमिकल असतं जे पांढऱ्या पावडरसारखं असतं, त्यामुळे जे कलिंगड आहे तर ते लवकर पिकतं. तर त्यासाठी अशी पावडर जर तुम्हाला जर कलिंगडावरती लागली तर असं कलिंगड तुम्ही अजिबात घ्यायचं नाही. चांगला त्याचा देठ सुकलेला असेल तर असं कलिंगड किंवा त्या कलिंगडावरती अशा प्रकारे मोठा डाग पडलेला असेल तर अशा प्रकारचं कलिंगड आपल्याला विकत आणायचं आहे. रसाऐवजी केमिकलने भरलेले कलिंगड खाल्ल्याने आरोग्यासंबंधी अनेक समस्या होऊ शकतात. टरबूजमध्ये कृत्रिम रंग टाकल्यामुळे तुम्हाला अन्नातून विषबाधा होण्याची भीती असते. तर नायट्रोजन, कॅल्शियम कार्बाइड अशा रसायनामुळे किडनी आणि यकृताचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे पचनाशी संबंधित समस्यासोबतही कॅन्सरचा देखील धोका वाढतो. त्यासाठी आपण योग्यरित्या जे कलिंगड आहे तर ते आपण ओळखायचं आहे.
या अगोदर मी तुम्हाला सांगितले की कलिंगड विकत घेताना आपण काय बघायचं. यानंतर कलिंगड कापल्यानंतर आपल्याला मुख्य काम करायचं आहे. कलिंगड जेव्हा योग्यरित्या परिपक्व झालेलं असतं तर त्यातल्या ज्या बिया आहेत तर त्या काळ्या रंगाच्या असतात आणि त्या पूर्णपणे कठीण झालेल्या असतात. या अगोदर मी तुम्हाला एक कोवळी बी दाखवली. अशी बी जर त्या कलिंगडामध्ये असेल तर समजायचं की आपलं कलिंगड जे आहे तर ते नैसर्गिकरित्या पिकलेलं नाही, कारण की जेव्हा नैसर्गिकरित्या पिकतं तर त्यावेळी त्यातल्या बिया ज्या आहेत तर त्या पूर्णपणे काळ्या आणि कडक होतात. जेव्हा तुमचं कलिंगड जे आहे तर ते वेळेच्या अगोदरच ते मार्केटमध्ये आणलं जातं आणि त्याला इंजेक्शन देऊन ते पिकवलं जातं, त्यावेळेस त्याच्या ज्या बिया असतात तर त्या पांढऱ्या असतात आणि कोवळ्या असतात. तरी देखील आपलं कलिंगड हे गोड लागतं, कारण की त्यामध्ये केमिकल असतं. तर एक दोन जर पांढरी बी असेल तर काही हरकत नाही, परंतु भरपूर प्रमाणामध्ये काळ्या बिया असायला हव्या. संपूर्णच बिया जर पांढऱ्या असतील तर आपलं कलिंगड हे नैसर्गिकरित्या पिकलेलं नाही, त्यामध्ये इंजेक्शन दिलेलं आहे असं ओळखायचं आहे. यानंतरची पुढची स्टेप म्हणजे आपण एखादा टिश्यू पेपर किंवा कापसाचा बोळा घ्यायचा आहे आणि आपलं जे कलिंगड आहे तर त्यावरती हा टिश्यू पेपर किंवा कापसाचा बोळा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर जर यामध्ये जर रंग असेल तर तो रंग या कापसाच्या बोळ्याला किंवा टिश्यू पेपरला सहज लागतो आणि आपल्याला हे कलिंगड जे आहे तर ते नैसर्गिकरित्या पिकवलेलं आहे किंवा त्यामध्ये जर कलर असेल तर तो लगेचच ओळखून येतो, कारण की या टिश्यू पेपरला लगेचच कलर लागतो. तर इथे बघा आपल्या टिश्यू पेपरला अजिबात कलर लागलेला नाही, नॅचरल थोडासा रंग लागलेला आहे आणि पाण्याने आपला हा कलिंगडमधल्या पाण्याने आपला हा टिश्यू पेपर आहे तर तो ओला झालेला आहे, परंतु त्यामध्ये थोडा देखील रंग नाही आहे. याचा अर्थ आपलं जे कलिंगड आहे तर ते नैसर्गिकरित्या पिकलेलं आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचे इंजेक्शन नाही. परंतु यामध्ये जर इंजेक्शन असेल तर एखाद्या कापसाच्या बोळ्याला किंवा टिश्यू पेपरला लगेचच हा रंग जो आहे तर तो लागतो. तर तुमच्याकडे जर कापसाचा बोळा टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही अगदी कागदाने देखील पाहू शकता. आपण एखादा कागद जरी याच्यावरती लावला तरी देखील कागदाला रंग लागतो. या कागदाला बघा अजिबातही रंग लागलेला नाही. किंवा तुम्ही कलिंगडचा छोटासा तुकडा घ्या आणि त्या एखाद्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये हा जर तुकडा टाकला तर लगेच त्याचा रंग जो आहे तर तो पाण्यामध्ये उतरतो. अशा पद्धतीने देखील तुम्ही कलिंगड जे आहे तर ते नैसर्गिकरित्या पिकलेलं आहे का इंजेक्शन त्यामध्ये आहे असं ओळखू शकता. यानंतर जर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या आकाराचं जर कलिंगड आणलं असेल तर अर्धं कलिंगड आपण जर कापलं आणि उरलेलं कलिंगड जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर ते कसं साठवून ठेवायचं हे देखील आपण पाहूया. बऱ्याच वेळा आपण मोठ्या आकाराचं कलिंगड आणतो, परंतु ते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते व्यवस्थित राहत नाही, त्याचा वास येतो किंवा त्याचं ते खूप मऊ पडतं. तर त्यासाठी आपल्याला कलिंगड जेव्हा आपण थोडंसं कलिंगड उरलेलं फ्रीजमध्ये ठेवतो त्यावेळी ते कलिंगड मोठ्या आकाराचं असेल, म्हणजे ज्या आकाराचं असेल त्या आकाराचे आपल्याला एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे जे कलिंगड आहे तर ते आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण हे जे कलिंगड आहे तर ते बघ अशा पद्धतीने उलटं करणार आहोत, म्हणजे यामध्ये थोडीशी सुद्धा हवा आपल्याला ठेवायची नाही. अगदी तुम्ही त्यामधली जर संपूर्ण हवा काढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला त्याची एक गाठ बांधून घ्यायची आहे. खूप टाईट अशी गाठ आपल्याला बांधून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये हवा जात नाही आणि आपलं जे कलिंगड आहे तर ते खराब होत नाही. तर त्यासाठी तुमचं उरलेलं कलिंगड जे आहे तर ते तुम्ही अशा रीतीने जर फ्रीजमध्ये ठेवलं तर ते मऊ पडणार नाही किंवा बघा बऱ्याच वेळा आपण फ्रीजमध्ये कलिंगड ठेवलं तर त्याचा वास देखील वेगळा येतो. त्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही ठेवलं तर 2-3 दिवस तुम्ही जे हे कलिंगड आहे तर ते वापरू शकता. बघा आपण एकदम टाईट अशी ही पिशवी बांधलेली आहे. अशाच रीतीने आपल्याला प्लॅस्टिकच्या कव्हरमध्ये जाम असं बांधून हे जे कलिंगड आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही कलिंगड घरामध्ये आणल्यानंतर ते कापल्यानंतर कधीकधी त्याच्या मध्यभागी थोडंसं जळण्याची किंवा थोडंसं खराब झालेलं जर तुम्हाला दिसत असेल तर समजायचं की ते केमिकलचं जे कलिंगड आहे तर ते असू शकतं, कारण की जे केमिकलमुळे ते थोडंसं रसायन, त्यामुळे रसायन मिसळल्यामुळे ते थोडेसे जळण्याची किंवा मध्यभागी खराब होण्याची देखील शक्यता असते. बाजारातून आपण टरबूज विकत घेतल्यानंतर ते किमान 2 ते 4 दिवस ठेवता येतं, कारण की टरबूज ते आठवडे आठवडे खराब होत नाहीत, त्यामुळे 2-4 दिवस ठेवायला काहीच हरकत नाही. परंतु टरबूजातून 2-4 दिवसांनी जर फेस किंवा पाणी बाहेर आले तर समजावे की त्यामध्ये रसायन हे जे आहे तर ते मिसळलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. योग्य त्या रीती आपण इंजेक्शनचे कलिंगड कसे ओळखावे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील नैसर्गिकरित्या पिकवलेले कलिंगड आणि इंजेक्शनद्वारा पिकवलेल्या कलिंगड यामधला फरक दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.